प्रसाद ओकच्या नव्या घरात पोहोचली महाराष्ट्राची हास्य जत्राची संपूर्ण टीम. तर मंडळी, चला मग जाणून घेऊया, प्रसाद ओकने नव्या घरात महाराष्ट्राची हास्य जत्राच्या कलाकारांना दिली जंगी पार्टी. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी, अस्सल मराठी वाहिनी. मराठी कला विश्वातील लोकप्रिय अभिनेता व दिग्दर्शक म्हणून प्रसाद ओकला ओळखलं जातं. याशिवाय गेली काही वर्ष तो महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमात परीक्षकाची भूमिका निभावत आहे. त्यामुळेच प्रसाद आणि हास्य जत्रेच्या संपूर्ण टीमचं एक खास बॉन्डिंग आहे. वैयक्तिक आयुष्यात नवीन घर खरेदी करत अभिनेत्याने 2024च्या सुरुवातीला त्याच्या सगळ्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली होती. हास्य जत्रेची संपूर्ण टीम गेले काही दिवस प्रसादकडे त्याच्या नव्या घराची पार्टी मागत होती. अखेर या सगळ्यांनी एकत्र येऊन जंगी सेलिब्रेशन केल्याचं प्रसादने नुकत्याच शेअर केलेल्या एका पोस्टमध्ये पाहावयास मिळत आहे. प्रसाद आणि मंजिरी ओक यांनी मिळून मुंबईत काही दिवसांपूर्वीच आलिशान घर खरेदी केलं. या त्यांच्या नव्या घरात महाराष्ट्राची हास्य जत्रा कार्यक्रमाच्या संपूर्ण टीमने खास उपस्थिती लावली होती. अमित फाळके, पृथ्वी प्रताप, चेतना भट, ओंकार राऊत, रसिका वेंगुर्लेकर, नम्रता संभेराव, सचिन गोस्वामी, दत्तू मोरे, सचिन मोटे, समीर चौगले, रोहित माने, निखिल बने, अरुण कदम, प्रसाद खांडेकर, वनिता खरात, शिवाली, प्रियदर्शिनी इंदलकर या सगळ्यांच्या एकत्रित फोटो प्रसादने त्याच्या इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. ऐका हो ऐका, अखेर हास्य जत्रा टीमला पार्टी दिली आहे. समस्त रसिकांनी या घटनेची नोंद घ्यावी, मंडळ आभारी आहे, असं कॅप्शन प्रसादने या फोटोला दिलं. याशिवाय या सगळ्या टीमने अभिनेत्याला त्याच्या नव्या घरासाठी भरभरून शुभेच्छा देत या जोडप्याने सुंदर पद्धतीने घर सजवल्याचं सांगितले आहे. नेटकऱ्यांनी प्रसादने शेअर केलेल्या फोटोवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. कशाला दिलीत पार्टी? समीर दादाच्या स्किट मधला एक पंच कमी झाला, आता स्किट मध्ये काय बोलून टोमणा मारणार, अशा भन्नाट कमेंट नेटकऱ्यांनी त्यांच्या पोस्टवर केल्या आहे. तर मंडळी, तुर्तास इतकंच व आपणही कमेंट कराल ना प्रसादने दिलेल्या पार्टीबद्दल व टकाटक फिल्मी वाहिनीला सबस्क्राईब करा. नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.